जय हिंद मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत भरती 2024. विभागाचे नाव बृहन्मुंबई महानगरपालिका आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, सरकारी जॉब. वय मर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत, राखीव प्रवर्ग कमाल 43 वर्ष. कोण अर्ज करू शकतात? महाराष्ट्रात उमेदवारांना फ्रेशर किंवा अनुभवी उमेदवार अर्ज करू शकतात. मुंबई महानगरपालिका लिपिकसाठी अर्ज कालावधी 20 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर भरावा. परीक्षा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये भरती आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, सरकारी जॉब. मर्यादा 18 ते 38 वर्षे वय आहे. मित्रांनो, शेवटची डेट आहे 20 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर शेवटची डेट. परीक्षा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार आहे. ज्या उमेदवारांना महाराष्ट्र शासन सरकारी जॉब, वय मर्यादा 18 ते 38मध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकामध्ये फॉर्म भरायचा आहे, त्यांनी 20 ऑगस्ट ते 1 सप्टेंबरमध्ये फॉर्म भरावा. परीक्षा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणार आहे. मित्रांनो, सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद.